Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तसं तरी माझं नवीन यूट्यूब चॅनल म्हणाल तर शॉर्ट व्हिडिओ याच्यामध्ये मी बत्तीस बत्तीस तेहतीस अपलोड केलेले आहे आणि हा फर्स्ट माझा लाँग व्हिडिओ आहे. तर या लाँग व्हिडिओसाठी मला या प्रवासासाठी तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची नितांत गरज आहे. तर माझं इंट्रोडक्शन द्यायचं झालं तर मी मूळची नागपूरची आहे आणि माझं नाव राधिका खडतकर आहे आणि मला दोन मुली आहे. एक मुलगी दहा वर्षाची आहे आणि एक आहे दोन वर्षाची. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला डेली लाईफस्टाईल, पुन्हा रुटीन व्हिडिओ, टी किचन tips, cooking recipes असं पुष्कळ काही असं मिळ बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.